श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माघ पौर्णिमेनिमित्त काय सेवा करायची, माघ पौर्णिमेचा उत्सव कसा साजरा करावा, ग्रहदोषानुरूप कोणत्या वस्तूंचे दान करावे आणि कोणत्या देवांच्या कोणत्या मंत्रांचा आपण जप करावा हे पाहणार आहोत. यावर्षी माघ महिन्यातील पौर्णिमा मंगळवारी अकरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू झाली आहे आणि आज म्हणजे बुधवारी बारा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात वाजून बावीस मिनिटांनी संपणार आहे. पौर्णिमेला ज्यांना शक्य असेल त्यांनी नदीवर किंवा ज्यांना शक्य नाही त्यांनी घरीच सकाळी लवकर उठून स्नान करावे, शुचिर्भूत व्हावे, लक्ष्मीची पूजा करावी, लक्ष्मी स्तोत्र म्हणावे, नामस्मरण करावे. यथाशक्ती गरजूंना दानधर्म करावा. या तिथीवर केलेल्या दानधर्माचे पुण्य बत्तीस पट अधिक मिळते, म्हणून या पौर्णिमेला बत्तीशी पौर्णिमा असे देखील म्हणतात. तर अशा या महापुण्यदायी बत्तीशी पौर्णिमा म्हणजेच माघ पौर्णिमेच्या दिवशी आपण आपले पुण्य वाढवण्यासाठी काय करावे, तर पौर्णिमेच्या दिवशी जशी आपण लक्ष्मीची पूजा केली जाते तशीच चंद्राची देखील पूजा करावी. चंद्रोदय झाल्यावर त्याला तुपाचे निरंजन दाखवून फूल वाहावे आणि वाटीत दूध साखरेचा किंवा शक्य असल्यास तांदळाच्या खिरीचा नैवेद्य दाखवावा. तो प्रसाद सर्वांनी ग्रहण करावा. चंद्राची शीतल छाया तुमच्या आयुष्यात पडून तुमचेही जीवन चंद्रासारखे सौम्य, शीतल आणि प्रकाशमान बनावे असे म्हटले जाते. लक्ष्मी पूजा करतेवेळी कवड्यांची माळ देवीच्या पूजेत ठेवावी. पूजा झाल्यावर दुसऱ्या दिवशी ती माळ लाल वस्त्रात गुंडाळून आपल्या तिजोरीत ठेवावी. याच्यामुळे लक्ष्मीची कृपा होऊन घरात धनधान्य संपत्ती यात बरकत होत राहील. तसेच चंद्र हा शीतलतेचा आणि वैवाहिक सौख्याचा कारक आहे. त्यामुळे वैवाहिक जीवन सुखाचे जावे असे वाटत असेल तर पती पत्नीने मिळून माघ पौर्णिमेच्या रात्री चंद्रदर्शन घ्यावे आणि गाईच्या दुधाने चंद्राला अर्घ्य द्यावे. असे करण्यामुळे दाम्पत्य जीवन सुखाचे जाते असे सांगितले जाते. आता या माघ पौर्णिमेला आवर्जून करण्यासारखे उपाय आहेत. आपल्या प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये कोणते ना कोणते ग्रहदोष असतात, तर ग्रहदोषानुसार कोणत्या वस्तूंचे दान आपण करावेत, तर माघ पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी, विष्णू आणि चंद्राची पूजा केली जाते हे आपल्याला माहिती आहे. तर फुले वाहून देवघर सुशोभित केली जाते, गंध अक्षता वाहून स्तोत्रपठण केले जाते आणि त्यानंतर महत्त्वाचा असतो तो दानधर्म. आपण देवाकडे नुसते मागून उपयोग नाही, यथाशक्ती दुसऱ्याला दान देण्याचीही आपली तयारी असली पाहिजे. अशा वेळी कोणत्या गोष्टींचे दान करावे ते जाणून घेऊयात. पौर्णिमेच्या दिवशी सकाळी स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करून सात धान्य दान केल्यास रविदोष दूर होतो. साखर आणि तांदूळ यांचे दान चंद्रदोषासाठी चांगले असते. ज्यांना मंगलदोष आहेत तर मंगळ दोषाच्या निवारणासाठी हरभरा डाळ आणि गूळ दान केला जातो. बुधग्रहाच्या दोषमुक्तीसाठी केळी, करवंद आणि नारळाच्या तेलाचे दान शुभ ठरते.
जर तुमच्या कुंडलीमध्ये गुरुग्रहाचा दोष असेल तर त्याच्या अनुकूलतेसाठी गूळ, तूप किंवा पुस्तके गरजू मुलांना दान करावीत. शुक्रदोषासाठी लोणी, पांढरे तीळ किंवा तीळवडीचे दान करता येईल. शनिदोषासाठी शनिदेवासाठी काळे तीळ, तिळाचे तेल, लोखंडाचे भांडे आणि काळे वस्त्र दान करावे. राहूसाठी बूट, चप्पल, अन्न, वस्त्र गरजूंना दान करावेत. केतू ग्रह प्रसन्न करून घेण्यासाठी टोपी, घोंगडी दान करणे, दिव्यांगांना मदत करणे शुभ मानले जाते. असे हे ग्रहदोषानुसार उपाय आपण करू शकतो. स्वच्छ मन आणि शुद्ध आचरण ठेवून आपण जर हे उपाय केले तर तुमची ग्रहस्थिती बदलेल, मनस्थिती बदलेल आणि पर्यायी परिस्थितीही बदलू शकेल असे सांगितले जाते. तर अशा या माघ पौर्णिमेच्या दिवशी कोणत्या प्रभावी मंत्रांचा जप अतिशय शुभ ठरू शकेल आणि कोणत्या देवांच्या मंत्रांचा जप करायला हवा ते आपण पाहूयात. माघ पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा केल्याने साधकाचे सर्व दुःख आणि क्लेश दूर होतात आणि जीवनात सुखसमृद्धी येते. या दिवशी संकटांपासून मुक्त होण्यासाठी लक्ष्मीनारायणाच्या अनेक खास मंत्रांचा जप करणे लाभदायक ठरते. आता हे विष्णूंचे मंत्र कोणते तर ओम नमो भगवते वासुदेवाय, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेवा, ओम विष्णवे नमः, ओम हुम विष्णवे नमः, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्. विष्णूच्या या मंत्रांचा तुम्ही शक्य होईल तसा जप करा. तर लक्ष्मी देवीच्या मंत्रांमध्ये ओम श्रीम ह्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध, ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः, ओम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम सिद्धलक्ष्मी नमः, ओम लक्ष्मी नारायणाय नमः, ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् या मंत्रांचा जप करणे शुभ ठरते. तर चंद्रदेवाच्या मंत्रांमध्ये ओम श्रीम श्रीम चंद्रमसे नमः, ओम श्राम श्रीम श्रौम चंद्रमसे नमः, ओम चम चंद्रमसे नमः, ओम भूर्भुवस्वः अमृतंगाय विद्महे कलारूपाय धीमहि तन्न सोमो प्रचोदयात्. दधिशंख तुषाराभं क्षीरोदार्णवसंभवं नमामि शशिनं सोमं शंभोमुर्कटभूषणम या चंद्रदेवाच्या मंत्रांचा तुम्ही जप करावा. ग्रहदोष निवारण्यासाठी सांगितलेले उपाय आणि या देवांच्या मंत्रांचा जप तर तुम्ही या माघ पौर्णिमेला केला तर तुमचे पुण्य अनेक पटीने वाढू शकते आणि तुमच्या आयुष्यातील सर्व संकट, सर्व दुःख, सर्व क्लेश यांचा नाश होण्यास मदत होते. तर हा उपाय तुम्ही नक्की करून पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तुमच्या भागामध्ये माघ पौर्णिमेचा उत्सव कसा साजरा करतात ते मला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा.
तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.